नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता विक्रम नंदिनीला बोलत असतो की खूप वाईट वागली आहेस तू, अतिशय खालच्या स्तराला गेली आहे तू, मला वाटलं नव्हतं की तू एवढं खोटं बोलशील. तर आता नंदिनी रडत असते आणि दीपककडे येऊन बोलते की अरे काय ठरलं होतं आपलं, तू बोलला होतास ना की तू घरी येऊन सगळ्यांना खरं सांगशील, हे बघ असं करू नको, माझा संसार उद्ध्वस्त होईल. नंदिनी आता दीपक समोर हात जोडत असते, विनवण्या करत असते, पण मात्र दीपक म्हणतो अगं तू काय बोलली होती तेच बोललोय मी. नंदिनी म्हणते की दीपक खोटं बोलू नकोस. त्यावर दीपक म्हणतो की अगं तूच तर बोलली होती वसुंधरा मॅडमच्या विरोधात साक्ष दे, तुझी जेलमधून सुटका करेल, कदाचित तुझंही माझ्यावर प्रेम नसेल तर नसेल ना, म्हणूनच तू माझ्या जेलमधून सुटका करणार होती. तर दीपक नंदिनीच्या चारित्र्याबद्दल बोलू लागतो, त्यामुळे नंदिनीला खूप राग येतो आणि ती आता दीपकच्या सनकन कानाखाली वाजवते. आणि नंदिनी म्हणते की मला माहित नाही की तू खोटं का बोलतोयस, पण या मागचं सत्य मी शोधून काढणार. तर आता नंदिनीचं हे रूप बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, पण मात्र नंदिनी आता सगळ्यांसमोर खोटी ठरलेली असते. वसुंधराच्या बोलण्यातून येऊन दीपकने नंदिनीच्या विरोधात साक्ष दिलेली असते, त्यामुळे नंदिनी आता पुरताच अडकलेली असते. पण नंदिनी या सगळ्यातून स्वतःची सुटका कशी करेल, स्वतःला सिद्ध कसं करेल खरी आहे ते पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.